नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सलग दोन मंत्र्यांना कोंडीचा धक्का, कोरेगावची वाहतूक व्यवस्था ठप्प, प्रशासन झोपेत का? साखर कारखान्यांच्या ट्रॉलींनी भरलेल्या रस्त्यांमुळे कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस विक्राळ रूप घेत आहे. शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा ताफा या कोंडीत अडकला होता आणि त्यानंतर शनिवारी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनाही त्याच परिस्थितीचा सामना करावा लागला. एकूणच शहरातील वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न बिकट बनला असून प्रशासन झोपेतून उठणार तर कधी, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. सकाळी साडे अकराच्या सुमारास गोरे यांचा ताफा बोराटवाडीतून साताऱ्याकडे निघाला असता कोरेगाव पोलिसांनी तातडीने नियंत्रणाची जबाबदारी स्वीकारली. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी स्वतः पोलीस ठाण्याची जीप पायलटिंगला पुढे ढ पुढे ठेवून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. सरस्वती विद्यालय ते रेल्वे स्टेशन असा मार्ग सुरळीत पार पडला तरी हुतात्मा स्मारक, साखळी पूल, भारतीय स्टेट बँक परिसर, रोटरी उद्यान आणि आझाद चौक येथे ताफा कोंडीत अडकला. शनिवार हा सकाळी लवकर शाळा भरणारा आणि शाळा सुटणारा दिवस असल्याने स्कूल बसेसची गर्दी, त्यात सुमारे बारा साखर कारखान्यांच्या ट्रॉलींना रस्ते व्यापल्याने शहर ठप्प झाले होते. दोन दिवस सलग राज्याचे मंत्री कोंडीत अडकले तरी प्रशासनाचे डोळे अजूनही झोपेत असल्याचे नागरिकांची टीका सुरू झाली आहे. वाहतूक नियोजनाचा अभाव, रस्त्यांवरील अतिक्रमणे आणि ऊस वाहतुकीचा बोजा यामुळे कोरेगावकर त्रस्त झाले आहेत. नागरिकांनी मागणी केली आहे की महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र राज्य मार्ग पुढील महामंडळ तसेच साखर कारखाने यांनी संयुक्तपणे उपाययोजना करून या अराजकतेला आळा घालावा, अन्यथा कोरेगावची ही कोंडी कथा कायमस्वरूपी ठरेल असा इशारा जनतेने दिला आहे.
कसला ताप आहे गाडीला. कसं ॲटिट्यूड. रिंग रोड करा म्हणून, तात्काळ रिंग रोड करा. लगेच मला फोन करा.